सगळ्यात पहिला आई माझी सुगरण या चॅनलवर तुमचं स्वागत आहे. मी आज तुम्हाला अननसाचा शिरा कसा करायचा ते दाखवणार आहे. अननसाचा शिरा बनवायला खूप सोपा आहे. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. सगळ्यात पहिला अननसाच्या स्लाइस करून घ्यायच्या आणि त्यातील काटेरी भाग असतो तो सर्व काढून घ्यायचा आणि अननस एकदम बारीक कापून घ्यायचं. 1 वाटी रवा, पाऊण वाटी बारीक चिरलेलं अननस, पाऊण वाटी साखर, अर्धी वाटी तूप, काजू, मनुके, पिवळा रंग. सगळ्यात पहिला गॅसवर पातेलं ठेवून गॅस चालू करायचा. त्यामध्ये 2 चमचे तूप घालायचं आणि बारीक चिरलेलं अननस घालून मंद गॅसवर 2 मिनिटं चांगलं परतून घ्यायचं. तुपात अननस परतल्यामुळं चांगलं मऊ होतं आणि शिऱ्यात त्याचा फ्लेवर चांगला उतरतो. आता यामध्ये ज्या वाटीने रवा घेतला आहे त्याच वाटीने 2.5 वाटी पाणी घालायचं आहे. तुमचा रवा जर एकदम बारीक असेल तर 2 वाटी पाणी घालायचं किंवा रवा जर मोठा असेल तर 3 वाटी पाणी घालायचं. पायनॅपल शिऱ्यासाठी मी घेतलेला रवा मीडियम होता म्हणून मी 2.5 वाटी पाणी घेतलेलं आहे. त्यामध्ये पाऊण वाटी साखर घालायची. शिऱ्याला रंग छान येण्यासाठी चिमूटभर खाईचा पिवळा रंग घालायचा. रंग घालण्याऐवजी तुम्ही इथे केशरसुद्धा घालू शकता. साखरसुद्धा तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता. आता हे दुसऱ्या शेगडीवर ठेवून बारीक गॅस करून ठेवून द्यायचं, म्हणजे आपला रवा भाजेपर्यंत याला चांगली उकळी येते. आता दुसऱ्या शेगडीवर कढईत उरलेलं संपूर्ण तूप घालून घ्यायचं. तूप चांगलं तापलं की त्यामध्ये काजू घालायचे. व्हिडिओ बघून झाल्यानंतर तुम्ही चॅनलला सबस्क्राईब केला नसेल तर न विसरता सबस्क्राईब करा. काजूचा हलकासा रंग बदलला की त्यामध्ये मनुके घालायचे. मनुके चांगले फुगले की हे सर्व एका प्लेटमध्ये काढून घ्यायचं. आता राहिलेल्या त्याच तुपात रवा घालायचा आणि मंद गॅसवर रवा चांगला 10 ते 12 मिनिटं चांगला खमंग भाजून घ्यायचा. रवा भाजताना सतत हलवत राहायचं, म्हणजे रवा करपणार नाही. तुम्ही पाहू शकता रवा भाजेपर्यंत इकडे पाण्याला चांगली उकळी यायला लागली आहे आणि रवासुद्धा छान भाजला आहे.
आता यामध्ये तळून घेतलेले काजू मनुके घालून घ्यायचं आणि चांगलं मिक्स करून घ्यायचं. हे सर्व करत असताना गॅस बारीकच ठेवायचा. आता यामध्ये अननसाचं संपूर्ण पाणी घालायचं. तरी अशा पद्धतीने अननस पाण्यामध्ये शिजवून पायनॅपल शिरा बनवला तर पायनॅपलचा फ्लेवर शिऱ्यामध्ये उतरतो, ही खास टीप आहे. आणि सर्व हलवून चांगलं मिक्स करून घ्यायचं, जेणेकरून यामध्ये गुठळ्या राहणार नाहीत. गाठी होऊ नये म्हणून एखाद मिनिटभर चांगलं मिक्स करून घेतल्यानंतर झाकण ठेवून 2 मिनिटं ठेवून द्यायचं. 2 मिनिटांनी झाकण काढून चांगलं मिक्स करून घ्यायचं. तरी तुम्ही पाहू शकता, मोह आवरणार नाही असा दाणेदार पायनॅपल शिरा तयार झालेला आहे आणि दिसायला सुद्धा छान झाला आहे. आता गॅस बंद करायचा.
व्हिडिओ बघून झाल्यानंतर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि न विसरता कमेंट करा.
तरी तुम्हीसुद्धा अशा पद्धतीने अननस घालून असा मऊ लुसलुशीत दाणेदार शिरा बनवून बघा, तुम्हाला नक्की आवडेल.